कर्जदार त्याला आपण जे कर्ज देतोय, हे सभासदांनी ठेवलेले जे पैसे आहेत ते पैसे आपण त्याला देतोय, तर ते कशा रीतीनं आपले परतफेड होतील त्याची चाचपणी जी आहे ती आपण मुलगी देताना जशी चाचपणी करतो तशी त्या कर्जदाराच्या परिवाराची, त्याच्या परतफेडीची ही जर चाचपणी केली तर ज्या कर्जा रिफंड करण्याच्या ज्या समस्या येतात त्या समस्या येणार नाहीत. जो व्यवहार करताना आपण सभासदाभिमुख जर व्यवहार केला तर सभासदांचा विश्वास संपादन होतो. आणि यासाठी जी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती लोकांना सेवा देणं. चांगली सेवा जर दिली तर तो खूप कमी लोकांना तो प्रचार करतो, पण एखादा सभासद दुखावला जर गेला तर तो शंभर लोकांना त्या संस्थेबद्दल निगेटिव्हिटी पसरवण्यास कारणीभूत ठरतो. खरं म्हणजे संस्थाच्या पदावर येणं किंवा संस्था चालवण्याची संधी मिळणं ही एक नामी संधी आपल्याला खरं म्हणजे आहे आणि या संधीचं सोनं आपण करणं हे प्रत्येक संचालकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि प्रामाणिकपणे आवडीनं गोडीनं जर आपल्याला जे मिळालेलं काम आहे ते जर आपण केलं तर निश्चित स्वरूपात एक चांगलं काम आपण सभासदांसाठी करू शकतो.
नमस्कार, MahaMTB मध्ये मी हर्षद वैद्य कॅमेरामन अविनाशसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुंबई, या मुंबईत गावाखेड्यातून अनेक लोक कायम रोजगारासाठी येत असतात. असेच चिपळूण तालुक्यातील जे लोक मुंबईमध्ये रोजगारासाठी आलेले आहेत अशा लोकांना त्यांचे वित्तीय प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांची पैशाची अडचण भागवण्यासाठी अशीच एक पतसंस्था उभी राहिली. त्या पतसंस्थेचं नाव चिपळूण तालुका कुणबी सहकारी पतसंस्था. गेली चाळीस वर्ष ही पतसंस्था कार्यरत आहे. आज याच पतसंस्थेचा इतिहास, या पतसंस्थेत दिल्या जाणाऱ्या सुविधा, या पतसंस्थेची पुढील योजना या सगळ्यांबद्दल माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत या पतसंस्थेचे अध्यक्ष काशीराम पवार सर. तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया. नमस्कार सर, पहिले तर MahaMTB मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
मला पहिला प्रश्न आपल्याला विचारायचा वाटेल की चाळीस वर्षांचा इतिहास आपल्या पतसंस्थेला आहे, तर या पतसंस्थेच्या स्थापनेमागची प्रेरणा नेमकी काय होती आणि पतसंस्थेच्या स्थापनेची कथा आम्हाला सांगा.
सर्वप्रथम मी आपली जे तरुण भारत ही जी टीम आहे या वृत्तपत्राच्या सगळ्या टीमचं मी या ठिकाणी आमच्या ऑफिसमध्ये स्वागत करतो. हा जो नवीन उपक्रम आपण चालू केलेला आहे या उपक्रमाबद्दल खरंच खूप चांगला असा स्तुत्य उपक्रम आहे आणि हा उपक्रम पुढे वाटचाल करावा आणि त्यातनं चांगली प्रेरणा मिळावी अशा प्रकारच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजचा जो आपल्या मुलाखतीचं जे सेशन आहे त्याला आपण सुरुवात करूया.
आमच्या संस्थेची स्थापना ही वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. खरं म्हणजे चिपळूण तालुक्यातनं नोकरी धंद्यासाठी मुंबईत आलेले जे लोक आहेत त्यांनी कुठेतरी एकत्र यावं, त्यांना बचतीची सवय लागावी, सावकारी कर्ज ह्या विळख्यातनं त्यांची सुटका व्हावी, या दृष्टीनं आमचे जे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी कातकर साहेब आणि जुनी जी टीम आहे हे खरं म्हणजे समाजाच्या काहीतरी एक दिशा त्यांना एक द्यावी या ध्येयानं ते वेडे असल्यामुळं त्यांनी सर्व लोकांना एकत्र केलं आणि एकत्र करून या लोकांची ही संस्था स्थापन केली. आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न गेली चाळीस चाळीस वर्ष आम्ही आजपर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि ही जी टीम आहे ही टीम वर्क आहे हे आणि ही कार्यरत सातत्याने आम्ही करतो आहोत.
सर, पतसंस्था म्हटली की त्याच्यामध्ये वित्तीय व्यवहार आले. आज अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा कार्य काळ आता आपण सगळे आपण त्या काळामध्ये आहोत. तर मला हे जाणून घ्यायला आवडेल की अत्याधुनिक तंत्रज्ञानाला अनुसरून अशा कुठल्या सेवा आपल्या पतसंस्थेत दिल्या जातात आणि ग्राहक त्याचा कसा लाभ घेत आहे?
तर कसं आहे, पतसंस्था ह्या जर म्हटल्या तर सभासद हा केंद्रीय स्थानी आम्ही मानतो. आणि असं म्हटलं जातं की अतिथी देवो भव, म्हणजे ग्राहक हा जो आहे, कस्टमर is king, तसं सभा member is owner of the society. मग त्याला जो व्यवहार करताना आपण सभासदाभिमुख जर व्यवहार केला तर सभासदांचा विश्वास संपादन होतो. आणि यासाठी जी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती लोकांना सेवा देणं. चांगली सेवा जर दिली तर तो खूप कमी लोकांना तो प्रचार करतो, पण एखादा सभासद दुखावला जर गेला तर तो शंभर लोकांना त्या संस्थेबद्दल निगेटिव्हिटी पसरवण्यास कारणीभूत ठरतो. इथं आमच्याकडं तत्पर सेवा अशी दिली जाते की आमच्याकडं कुशल कर्मचारी वर्ग आहे, जे शिबिर घेतात, सेमिनार घेतात, ट्रेनिंग कर्मचारी वर्गांना दिलं जातं. आणि येणारा जो कस्टमर आहे त्याला तातडीनं सेवा देणं, त्याची जी त्याला तत्परतेनं सेवा देणं, संगणकी कार्यप्रणाली आमच्याकडे आहे. ऑनलाईन सिस्टम आम्ही सुरू केलेली आहे, जी कस्टमरला आज इथल्या जी लोकं आहेत परळ विभागातली, ते कुटुंब वाढल्या वाढल्यामुळं ते दिवा या ठिकाणी राहायला गेलेले आहेत, तर दिव्याला साडेसहाशे आमचे सभासद शिफ्ट झाले. मग त्यांना इथं येणं शक्य होत नाही. मग तिथं आम्ही एक अशा व्यक्तीची नियुक्ती केली जो रिटायर्ड माणूस आहे, जो घरोघरी जाऊन तिथं एक कक्ष स्थापन करून त्यांना ह्या सेवेशी जुळवून घेतल्यामुळं आमचे जे कस्टमर आहेत हे संस्थेशी लिंक आहेत आणि ती सेवा आम्ही तत्परतेनं देण्याचा प्रयत्न करतो आहोत.
सर, चाळीस वर्षांचा प्रवास करणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. या चाळीस वर्षांच्या प्रवासामध्ये आपल्या संस्थेला कधीतरी आव्हानांना सामोरं जावं लागलं असेल, तर या आव्हानात्मक काळाचा सामना संस्थेने कसा केला आणि संस्थेने त्यातनं मार्ग कसा काढला?
आव्हानं ही आर्थिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची येतच असतात आणि त्यातलं फार महत्त्वाचं आव्हान म्हणजे जो कोविडचा पिरियड आला. कारण आर्थिक संस्था म्हणजे लोकांच्या ठेवी जमा करणं, त्या ठेवीदारांना समर्पक असं व्याज देणं आणि ज्या जमा झालेल्या ठेवी आहेत त्याचं कर्ज रूपानं जे गरजवंत आहेत त्यांना कर्ज देणं, आणि ते जर कर्ज वसूल झालं नाही तर मग फार मोठी अडचण येते. आता ह्यावर आमच्या संस्थेनं आणि आमच्या टीमनं अशी उपाययोजना केली की कोविडच्या काळामध्ये जे थकबाकी कर्ज होती त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांना समुपदेशन करण्यात आलं. गव्हर्नमेंटच्या ज्या गाईडलाईन्स होत्या त्या गाईडलाईन्सच्या अनुषंगानं त्यांना एक मुदतवाढ देऊन ती कर्ज आम्ही हंड्रेड पर्सेंट वसुली केली आणि जी थकबाकीचं जे प्रमाण आहे ते आम्ही नियंत्रणात केलेलं आहे. आता आपण म्हणू प्रश्न जो आपला होता तो समस्या काय आहेत आणि ह्या समस्येवर तोडगा करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे काटकसरीनं व्यवहार करणं हा भाग आला. त्याचप्रमाणे तत्परतेनं सेवा देणं हे आम्ही सातत्यानं करत असतो आणि येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सभासदांना समुपदेशन करणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. कारण एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही ही सहकार चळवळीचं हे ब्रीदवाक्य आहे आणि ते सभासदांना सभासदभिमुख त्यांना ते मार्गदर्शन करणं आणि सहकारी चळवळीबद्दल त्यांना योग्य समुपदेशन करणं ह्यामधनं ह्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीवर आपण निश्चित स्वरूपात मात करू शकतो.
सर, आता थोडंसं पतसंस्था या एकूणच विषयाकडे आपण येऊया. पतसंस्था म्हटलं की थोडीशी एक नकारात्मकच भावना आजकाल लोकांच्या मनात तयार होते. तर ह्या भावनेबद्दल आपलं मत काय आणि नेमकी भावना कशामुळे तयार होते आणि ह्या एकूणच परिस्थितीबद्दलचं आपलं एकूण मत काय?
नकारात्मक भावना जी येते त्याचं मुळात कारण असं की पतसंस्थामध्ये जी संचालक मंडळी आहेत किंवा या विभागामध्ये काम करणारे जी लोक आहेत त्यांची जे त्यांनी केलेला व्यवहार असतो त्या व्यवहाराबद्दल नकारात्मकता पसरू शकते. पण आपण खरं प्रामाणिकपणे खरं म्हणजे संस्थाच्या पदावर येणं किंवा संस्था चालवण्याची संधी मिळणं ही एक नामी संधी आपल्याला खरं म्हणजे आहे आणि या संधीचं सोनं आपण करणं हे प्रत्येक संचालकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि प्रामाणिकपणे आवडीनं गोडीनं जर आपल्याला जे मिळालेलं काम आहे ते जर आपण केलं तर निश्चित स्वरूपात एक चांगलं काम आपण सभासदांसाठी करू शकतो. आता याच्यामध्ये होतं असं की आम्ही एक विश्वास संपादन करण्यासाठी सभासदांमध्ये ज्या वार्षिक सभा आहेत त्या वार्षिक सभेमध्ये सभासद जे आहेत त्यांच्या पाल्यांचा आम्ही कौतुक सोहळा करतो. त्याचप्रमाणे त्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करतो. सध्याचं स्पर्धेचं युग आहे, आमचे सभासद जे आहेत ते M P S C, U P S C ह्या परीक्षेमध्ये पुढे कसे जातील अशा प्रकारचं मार्गदर्शन करून सभासदांकडं संस्थेबद्दलचं जे प्रेम आहे ते यामुळे वाढीस लागतं आणि तरुणांचा जो ओढा आहे तो आपल्या संस्थेमध्ये जास्त प्रमाणात आहे.
सर, वित्तीय संस्था म्हटलं की कर्ज देणं, कर्जाची वसुली करणं ही प्रक्रिया कायमच असते. रादर या संपूर्ण प्रक्रियेवरती हा संपूर्ण डोलारा अवलंबून आहे. तर आपल्या संस्थेमध्ये ही कर्ज आणि कर्ज देणं आणि कर्ज वसुली करणं यासाठीची कुठली प्रक्रिया आपण अवलंबता आणि त्याच्यामध्ये आपण कशी पारदर्शकता आणली आहे?
करेक्ट, बरोबर. वित्तीय संस्था खरं म्हणजे कर्ज वितरण करणं हा उत्पन्नाचा सहकारी संस्थेचा महत्त्वाचा स्रोत आहे. आता एखादं कर्ज आपण जेव्हा देतो ना, तर कर्ज देताना ज्या शासनानं दिलेल्या गाईडलाईन्स आहेत किंवा पोटनियम आणि उपविधी ज्या आहेत त्या उपविधीच्या तरतुदीनुसार आपण कर्ज वितरण केलं जातं आणि ते करणं आवश्यक आहे. एखाद्या कर्जदाराला आपण जेव्हा कर्ज देतो, एखादा प्रस्ताव आला तर आपण मुलीचं लग्न करताना, मुली आपण नऊ वर्ष तिला वाढवलेली असते आईनं पोटात, तिचं संगोपन केलेलं आहे, तिला शिक्षण दिलेलं आहे आणि शिक्षण दिल्यानंतर ती लग्न करून सासरी जाते. मग नवरा बघितल्यावर आपण जी त्याची तपासणी करतो, म्हणजे तो कुठे कामाला आहे, तो काय करतो, त्याचा परिवार कसा आहे, त्याच्या कुटुंबातली नातेवाईक कसे आहेत, मग आपली मुलगी दिलेली ती सुखी संसार नांदेल की नाही, करेल की नाही, हे जसं पाहतो तसं प्रत्येक कर्जदाराला, कर्जदार त्याला आपण जे कर्ज देतोय हे सभासदांनी ठेवलेले जे पैसे आहेत ते पैसे आपण त्याला देतोय, तर ते कशा रीतीनं आपले परतफेड होतील त्याची चाचपणी जी आहे ती आपण मुलगी देताना जशी चाचपणी करतो तशी त्या कर्जदाराच्या परिवाराची, त्याच्या परतफेडीची ही जर चाचपणी केली तर ज्या कर्जा रिफंड करण्याच्या ज्या समस्या येतात त्या समस्या येणार नाहीत आणि आवर्जून आम्ही ह्या गोष्टी करत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणी आला आणि सांगितलं मी शिफारस करतो आणि कर्ज द्या, असं न करता त्या कर्जदाराची जी आर्थिक स्थिती आहे, त्याची रिपेमेंट कॅपॅसिटी आहे ही पाहून तो कशा रीतीनं तो कर्ज फेडू शकतो की नाही ह्याची तपासणी करून आम्ही ते कर्ज वितरण करतो. त्यामुळं आम्हाला कर्जामध्ये कुठल्याही आजपर्यंतच्या ज्या समस्या आहेत त्या तशा जाणवलेल्या नाही आहेत.
सर, मुलाखतीच्या शेवटी येत असताना चाळीस वर्षांचा प्रवास असलेली आपली पतसंस्था आहे आणि आता ह्या पुढेही आता त्या पतसंस्थेचा प्रवास आता होणार आहे. तर आता पुढच्या काळासाठी आपले काही आराखडे तयार असतील की आता मला हे अचीव करायचं आहे, आता मला हे इतक्यापर्यंत आम्हाला आपले व्यवसाय न्यायचा आहे. तर ह्या संपूर्ण आपल्या पुढच्या विजनबद्दल आम्हाला काय सांगाल? अशा कुठल्या योजना आपल्या मनात आहेत की ज्या पुढच्या काळात आपण राबवणार आहात?
खरं म्हणजे महिला सभासद जे आहेत तो आमच्या संस्थेचा कोर पॉईंट आहे आणि महिला सभासदांचा त्यांना व्यवसायासाठी त्यांचे ग्रुप तयार करून व्यवसायभिमुख त्यांना मार्गदर्शन करून व्यवसायाचं जर महिलांना कर्ज दिलं तर ते महिला सबलीकरणाचं एक ध्येय आणि पुढचं उद्दिष्ट आमचं आहे. त्याचप्रमाणे नवीन पिढीला या प्रवाहामध्ये आणून शिक्षणाच्या ओघानंच त्यांना ह्या सहकार क्षेत्रामध्ये आणून सहकाराबद्दलचं जे ज्ञान आहे ते त्यांना देण्याचं हे एक आमचं प्रयोजन आहे. आणि पुढल्या काही कालावधीमध्ये आमच्या संस्थेचं जे ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, हे वीस करोडपर्यंत आम्ही घेऊन जाण्याचं आमच्या टीमनं ठरवलेलं आहे.
आणि हे उद्दिष्ट आपण सर्वांनी मिळून निश्चितच साजरं हे सक्सेस होईल आणि हे यश आम्ही संपादन करू.
सर, आपल्या व्यस्त वेळापत्रकातून आपण आम्हाला वेळ दिलात आणि आपल्या संस्थेबद्दल आणि आपल्या संपूर्ण एकूणच एक क्षेत्राबद्दल, या आपल्या संस्थेच्या सभासदांबद्दल, आपण ज्या काही योजना आहेत या संपूर्ण गोष्टींबद्दल आम्हाला इतकी विस्तृत आणि चांगली माहिती आम्हाला सांगितलीत, त्याबद्दल महा एम टी बीच्या टीमकडून आणि आमच्या सर्व प्रेक्षकांकडून आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. आपणही येऊन या ठिकाणी आमच्या संस्थेमध्ये आपण वेळ दिलात आणि मुलाखत घेतल्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या परिवारातर्फे सर्व सभासद आणि संचालक मंडळाच्या वतीनं आपली कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you very much.
तर हे होते काशीराम पवार सर. त्यांनी आपल्याला आपल्या संस्थेबद्दल, विशेषतः महिला सक्षमीकरणाबद्दल त्यांच्या काय योजना आहेत ह्याच्याबद्दल आपल्याला विस्तृतपणे सांगितलं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.